मला अभिमान आहे, मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो. लोक म्हणतात गर्व से कौम हिंदू है, कोणी म्हणतं गर्व से कौम मुसलमान आहे. मी त्याच्या चार पावलं पुढे जाऊन सांगतो की गर्व से कहो हम किसानों की औलाद आहे, आम्ही शेतकऱ्याचे बच्चे आहोत. शेतात राबणारे माझे आई वडील आहेत. अशा सामान्य कुटुंबात मी जन्माला आलो. पहिल्या वर्गापासून तर 12वी सायन्सपर्यंत मी वर्गाचा कॅप्टन होतो. म्हणजे दुनिया इकडची तिकडे झाली चालेल, पण आपली कॅप्टनशिप मात्र कायम होती. परुळेकरांचं एक योद्धा शेतकरी नावाचं पुस्तक मी वाचलं आणि मी लिटरली शरद जोशींच्या प्रेमात पडलो आणि शेतकरी संघटनेचा बिल्ला लावून 12वी सायन्स झाल्या झाल्या काम चालू केलं. मला कुठली गोष्ट मनापासून प्रामाणिकपणे करायची सवय आहे. I am not typical politician. Me activist आहे आणि इमानदारीनं सगळं करायचं. मला असं वाटतं आमदारा, खासदाराच्या किंवा मंत्र्याच्याही वाट्याला एवढं प्रेम आलं नसेल, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या वाट्याला आलं. या लोकांच्या प्रेमातूनच मला लढायची ऊर्जा मिळते. लिटरली त्या दिवशी माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की एक माऊली ती शेतात काम करते, तिने गळ्यातलं मंगळसूत्र मोडून मला वर्गणी दिली लोकसभेसाठी. माझा श्वास चळवळ आहे, माझा आत्मा चळवळ आहे, माझा जन्म विद्रोहासाठी झालेला आहे, माझा जन्म लोकांसाठी झालेला आहे. हे मी सातत्यानं माझ्या कुटुंबातल्या लोकांना सांगत असतो. चॅलेंज देऊन सांगतो की मुंबई आणि कोकण वगळता महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागातून तुम्ही जर मला फोन केला तर अर्ध्या तासात 25 पोरांची टीम तुमच्या मदतीला येऊ शकते. एवढा विस्तार, एवढं गणगोत आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रविकांतने निर्माण केलं. ते बिल्ला पाहिल्यावर तो 6 महिन्यानं होणारं काम तुमचं एका दिवसात होतं. एवढा चळवळीचा दबाव आम्ही प्रशासनामध्ये आणि किंबहुना समाज राजकीय लोकांवर एक अंकुश ठेवण्याचं काम या चळवळीच्या माध्यमातून आम्ही करतोय.